नमस्कार, माझ्या किचन चॅनलवरती आपण सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे टोमॅटो रसम करणार आहे. मस्त असं भाताबरोबर खायला लागतं छान असं, तर तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आपण इथं मध्यम लहान मोठी अशी 4 टोमॅटो घेतले. तर आपण आता 5 मिनटं आपण उकडून देऊया, साल निघेपर्यंत आपण उकडून घेऊया. तर आता 5 मिनटं झालेली आहेत, बघू शकता तुम्ही अशी साल निघलेली आहे टोमॅटोची. तर आता आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर आता आपण रसमचा मसाला करूया. 1 चमचा आपण जिरे घेतलेले आहेत आणि 10 ते 12 आपण मिरी घेतली, काळी मिरी. अर्धा चमचा आपण धने घेतलेले आहेत आणि 3 बेडगी मिरची घेतलेली आहे. ही तिखट आहे थोडीशी, किंवा तुम्ही लालवाले कलरवाले घेतले तर चालेल. आणि थोडासा कढीपत्ता. तर आता आपण हे भाजून घेऊया. तर आता हे भाजून झालेलं आहे, आपण आता काढून घेऊया आणि हे पण थंड करून घेऊया. तर आता आपण टोमॅटोची साल काढून आपण याचे बारीक तुकडे करून घेऊया. साल काढून घ्यायची सगळी अशी. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यात 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि आता आपण हे सगळं भाजलेलं साहित्य ह्याच्यात घालूया आणि याची पावडर बनवून घेऊया. न पाणी घालता आपण पावडर बनवून घेऊया. तर आता बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं छानपैकी झालेला आहे मसाला. तर आता आपण काढून घेऊया. तर याच मिक्सरच्या भांड्यात आपण आता टोमॅटो टाकूया. आपण आता टोमॅटो बारीक करून घेऊया. आणि थोडीशी आपण कणा भिजत घातली होती, ती आता आपण चिंचेचं पाणी पण त्यात टाकूया. आणि छान आपण बारीक वाटून घेऊया आता मिक्सरच्या भांड्यातून. तर आता टोमॅटो आपण मिक्सरच्या भांड्यातून काढलेला आहे. तर आता आपण हे गाळून घेऊया. जर न गाळता वापरायचं असेल तुम्हाला तर तरी तो सुद्धा तुम्ही वापरू शकता हे असंच. तर परत राहिलेलं आपण हे थोडं मिक्सरमधून काढून घेऊया. थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून काढून घेऊ. आता आपण गाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता एवढंसं दाटसर झालेलं आहे. तर आता आपण रसम करताना थोडंसं पाणी घालणार आहोत, किंवा तुम्हाला असंही दाटसर करायचं असेल तर करू शकता, किंवा पातळ थोडंसं करू शकता, त्याप्रमाणे आपण पाणी टाकणार आहोत. तर आता आपण रसम बनवायला घेऊया. तर आता कढईत आपण 2 चमचे तेल टाकलेलं आहे, त्याच्यात आपण अर्धा चमचा जिरे, 2 बेडगी मिरची, थोडासा कढीपत्ता आणि आपलं काही वाटण. थोडीशी हळद, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ. आणि हे टोमॅटोचं साल. तर मी याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. एवढंसं पातळ केले तुम्ही बघू शकता मस्त असं. तर आता आपण बारीक गॅस करूया आणि उकळी आणूया. छान अशी बारीक गॅसवरती उकळी आलेली. त्याच्यात आपण कोथिंबीर. तर आपलं आता टोमॅटो रसम तयार झालेला आहे. मस्त भातावर गरम गरम खाऊ शकता. आपण काढून घेऊया. छान असं मस्त असं आपलं टोमॅटो रसम तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता मस्त एकदम भाताबरोबर खाण्यासाठी. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं ते. Thank you.